वळूयात पुढच्या बातमीकडे. गोवंडी-शिवाजीनगर या ठिकाणी काल झालेल्या अपघातानंतर पुन्हा एकदा शहरामधून होणाऱ्या जड वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. सकाळी आठ ते अकरा आणि सायंकाळी पाच ते नऊ या वेळेमध्ये जड वाहतूक बंद असताना सुद्धा जड वाहतूक करणारे चालक सर्रास शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी टेम्पो आणि मिक्सर चालवतात. त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. वाहतूक कोंडीची समस्या सुद्धा निर्माण होतीये आणि या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांनी. आपण पाहूयात.
आत्ता आपण आहोत ज्या ठिकाणी काल चार तरुणांचा मृत्यू झाला आणि हा अपघाती मृत्यू झाला त्याच परिसरात गोवंडी-शिवाजीनगर हा परिसर आहे. याच परिसरात काल ट्रक खाली येऊन चार जणांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर एकच, अ, चर्चा रंगली ती म्हणजे जड वाहतुकीला या रस्त्यावरनं परवानगी आहे का याची. मात्र सकाळी आठ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते नऊ या वेळेत जड वाहतुकीला मुंबई शहरामध्ये कुठच्याही रस्त्यावर परवानगी नसताना हे वाहतूक चालक सातत्याने प्रवास करताना पाहायला मिळतात. त्यामुळे या ट्रक चालकांवर कारवाई होते का असा प्रश्न देखील उपस्थित केला गेला आहे. या संदर्भात वाहतूक पोलिसांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की सध्या ऑनलाईन चलन फाडलं जातं, त्यामुळे अशा ट्रक चालकांवर ऑनलाईन चलन फाडलं जातं. यांना पन्नास पन्नास हजार एक एक लाख रुपये यांच्यावर फाईन आहेत. मात्र हे फाईन देखील हे ट्रक चालक मालक भरताना पाहायला मिळत नाहीत. इतकंच नव्हे तर दादागिरी करताना पाहायला मिळतात, कॅज्युअली हे फाईन घेतात आणि रोजच्या रोज प्रवास करतात अशी माहिती वाहतूक पोलीस अधिकारी देताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे यांच्यावर कारवाई कोण करणार आणि प्रशासनाला कधी जाग येणार असा प्रश्न देखील वारंवार उपस्थित केला जातो. व्हिडिओ जर्नालिस्ट अरुण पेडणेकरसह मी Bhagyashree Pradhan Acharya, N D T V Marathi, Mumbai.